ardhapur nagrpanchayat. ardhapur nagrpanchayat inward रजिस्टरवर कोई कर्मचारी नाही. हे बघा, हे इकडे मोरे सर आहे, अकाउंटर नाही. हे बघा, हे कोणाचं आहे, खाली आहे. हे बघा, हे खाली आहे. हे नगरपंचायत आहे अर्धापूर. हे बघा, हे खाली आहे. हे बघा, हे खाली आहे. वर्किंग आहे आज अर्धापूर नगरपंचायत. हे बघा, तालुकासाठी काम. हे बघा, हे सर आहे स्वच्छ अभियान. जेव्हा अगर बाहेरची टीम आली तर सर स्पोर्टला जाऊन काम करते, नाही तर दिवसभर इकडेच बसते साहेब, कुठे जात नाही. हे बघा, हे बघा, हे शिवाजीराव आहे आमचे. हे बसायले दिसायले. हे बघा, खुर्ची खाली. हे बघा, खुर्ची खाली, रजिस्टर खाली. हे बघा आणि हे बघा, सगळे खाली. हे लोक आलेले आहे कामासाठी, लोक आलेले आहे. बघा, लोक खाली घुमायले, कोणीच नाही ना नगर. बोला भाई, तुम्ही काला आले, कासाठी आले? हां, मृत्यू प्रमाणपत्र. मुख्य अधिकारी साहेब नाही ना. हे बघा, मुख्य अधिकारी साहेब. कर्मचारी कोण आहे इकडे? इकडे कर्मचारी कोण आहे? मुख्य अधिकारी पशी कॅबिनला तू आहे का? ये इकडे ये, ऑफिस खोल, कॅबिन खोल, शूटिंग घ्यायचे मला. आहे नाही आहे बघायचं आहे आताच. हा, हे कर्मचारी आहे मुख्य अधिकारीच्या. समोर चल, चालू आगे चल. आहे का कोणी? हे मुख्य अधिकारीचे ऑफिस आहे आमचे. इकडे बी कोणी नाही. हे हाल आहे नगरपंचायत. मतदारसंघ आमचे साहेबा माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब त्यांच्या मतदारसंघ. असा हाल आहे नगरपंचायतच्या. हे लोक कामासाठी बसलेले आहे बघा. हे पाणी पुरवठा विभाग, हे बी बंद आहे.